नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. शनी शिंगणापूर चौथऱ्यावर आता महिलांनाही प्रवेश मिळणार, विश्वस्त मंडळाची भूमिका. जगभरातल्या सहा अब्ज लोकांसाठी उद्योग निर्मितीचं केंद्र होण्याची भारतात क्षमता, केंद्रीय अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा. आणि मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल, पी व्ही सिंधू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. सह्याद्री वाहिनीच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. हिंदू नववर्षाचा आज पहिला दिवस आहे. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सण साजरा केला जातो. गुढीपाडवा, चैत्र शुक्लादी उगाडी आदी नावांनी हा सण ओळखला जातो. सिंधी बांधवांचा चेटी चांदही आज साजरा होतोय. आजपासून वासंतिक नवरात्रीची सुरुवात होत असल्यानं देशाच्या विविध भागात मंदिरांमध्ये भाविकांची रीघ लागली आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी, उपराष्ट्रपती हमीद अन्सारी, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. राज्यामध्ये गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. घरोघरी गुढ्या उभारून आणि शोभायात्रा काढून नववर्षाचं स्वागत केलं जातं. गेल्या काही वर्षात राज्यात विविध शहरांमध्ये या सणाचा उत्साह शोभायात्रांच्या रूपात पाहायला मिळतोय. मुंबईत गिरगाव इथं नववर्षाचं स्वागत करण्यासाठी विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमाला उपस्थित होते. मुंबईत वरळी इथं जांबोरी मैदानावर सरकारी वकील उज्ज्वल निकम यांच्या हस्ते गुढी उभारण्यात आली.
नवी मुंबईत खारघर इथं मराठी फाउंडेशनच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली. नववर्षाच्या पूर्वसंध्येला काल ठाण्यात तलावपाळी परिसरात राज्यातली दुष्काळी परिस्थिती दूर व्हावी यासाठी जलदेवतेची आराधना करण्यासाठी नऊ ठिकाणी गंगा आरती करण्यात आली. ठाण्याचे महापौर संजय मोरे यांच्यासह अनेक नागरिक यात सहभागी झाले होते. तलावपाळी परिसरात दीप प्रज्वलन देखील करण्यात आलं. तसंच शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ एका संगीत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
शिवपुत्र चित्ती.
सिंधी समाजाचे आराध्य दैवत असलेले भगवान झुलेलाल यांचा आज प्रगट दिन नागपुरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. त्यांच्या प्रगट दिनानिमित्त नागपुरात गांधी सागर तलावाजवळील त्यांच्या मंदिरात त्यांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. झुलेलाल यांच्या प्रगट दिनापासून सिंधी बांधवांच्या नवीन वर्षाला सुरुवात होते. शहराच्या मध्यभागात संध्याकाळी शोभायात्रा काढण्यात येणार आहे. नाशिक शहरात पहाटेपासूनच गुढ्या उभारण्यात आल्या. त्यानंतर शहराच्या प्रमुख भागातून शोभायात्रा काढण्यात आल्या. यावेळी नववर्षाच्या स्वागताबरोबरच सामाजिक जागृतीचे संदेशही देण्यात आले.
धुळ्यामध्ये कुमारनगर इथं नववर्षानिमित्त रक्तदान शिबिर आणि सायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर इथं घोड्यांच्या रथामधून श्रीरामाच्या प्रतिमेची भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अकोल्यातही सामाजिक संदेश देणाऱ्या चित्ररथांसहित शोभायात्रा काढण्यात आली. अमरावती शहरात राजकुमार चौकात एकाहत्तर फूट उंच गुढी उभारण्यात आली. सकाळी नऊ वाजता या गुढीचं विधिवत पूजन करण्यात आलं. औरंगाबादच्या वैजापूरमध्ये गुढीपाडव्याचा सण अनोख्या पद्धतीनं साजरा केला जातो. शालिवाहन काळापासून पाडव्याच्या आदल्या दिवशी स्मशानभूमीमध्ये मडक्यांची गुढी उभारली जाते. बारा महिन्यांचे बारा, चार दिशांचे चार, तसंच राजा आणि प्रजा मिळून एकूण अठरा खड्डे करून त्यात ज्वारीचे दाणे टाकले जातात. त्यावर रुईच्या पानांचं आवरण घातलं जातं. पाडव्याच्या पहाटे पानं काढून आतले दाणे मोजले जातात. दाण्यांच्या कमी जास्त संख्येनुसार वर्षभरातलं पर्जन्यमान, समृद्धी याचा आराखडा मांडला जातो. केवळ पैठण आणि वैजापुरात अशा प्रकारच्या गुढींचं आयोजन होतं. अहमदनगर जिल्ह्यातल्या शनी शिंगणापूर देवस्थानच्या विश्वस्त मंडळानं स्त्री पुरुष दोघांनाही चौथऱ्यावर जायला परवानगी दिली आहे. त्यामुळे चौथऱ्यावर जाऊन आता महिलाही शनीचं दर्शन घेऊ शकतील. आज सकाळी ग्रामस्थांनी विश्वस्त मंडळाला विरोध करून शनी शिंगणापूरच्या चौथऱ्यावर जाऊन जलाभिषेक केला. त्यानंतर विश्वस्त मंडळानं आपली भूमिका बदलली. चारशे वर्षांची ही परंपरा आज बंद झाली. दर गुढीपाडव्याच्या दिवशी ग्रामस्थांनी कावडीनं आणलेल्या पाण्याचा चौथऱ्यावर जलाभिषेक केला जातो. मात्र यंदा गेल्या काही दिवसातल्या घटनांच्या पार्श्वभूमीवर विश्वस्त मंडळानं पुरुषांनाही चौथऱ्यावर जायला विरोध केला होता. त्यावरून ग्रामस्थ आणि विश्वस्त मंडळात मतभेद झाले. त्यानंतर ग्रामस्थांनी विश्वस्त मंडळाला न जुमानता आज जलाभिषेक केला. शनी शिंगणापूरची परिस्थिती लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आल्याची माहिती आमच्या बातमीदारानं दिली आहे.
पंजाबमध्ये पठाणकोट हवाई तळावर झालेल्या दहशतवादी हल्ल्याची चौकशी करण्यासाठी भारतात येऊन गेलेल्या पाकिस्तानी तपास पथकाच्या दौऱ्यासंदर्भात पाकिस्ताननं केलेले नवे दावे भारतानं फेटाळले आहेत. हा दौरा परस्पर सामंजस्यानं आयोजित करण्यात आला नव्हता असा दावा पाकिस्तानी उच्चायुक्तांनी केला होता. मात्र याबाबतची माहिती पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्रालयाला दिली होती असं भारताचे परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते विकास स्वरूप यांनी स्पष्ट केलं. दरम्यान अमेरिकेनं भारत आणि पाकिस्तान यांनी तणाव कमी करण्यासाठी परस्परांशी थेट चर्चा करावी अशी सूचना केली आहे. येत्या पंधरा दिवसात लातूरला पंचवीस लाख लिटर पाणी रेल्वेनं आणून देऊ अशी घोषणा पुनर्वसन आणि मदत कार्यमंत्री एकनाथ खडसे यांनी काल विधानसभेत केली. लातूरला पाणी देण्यासाठी सरकार युद्धपातळीवर प्रयत्न करत आहे असं ते म्हणाले. झाडं लावा झाडं जगवा या कार्यक्रमाअंतर्गत या वर्षात दोन कोटी झाडं लावण्याचा संकल्प असल्याचं पर्यावरण मंत्री रामदास कदम यांनी सांगितलं. मुंबईतल्या जे जे रुग्णालयातल्या निवासी डॉक्टरांच्या संपाबाबत राज्य सरकारनं सामोपचारानं तोडगा काढावा आणि डॉक्टरांनी संप मागे घेतला नाही तर आवश्यक असल्यास त्यांच्यावर मेस्मा कायद्याअंतर्गत कारवाई करावी असे निर्देश सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी दिले. भंडारा जिल्ह्यातल्या मोहाडी पंचायत समितीमध्ये सन दोन हजार पंधरा सोळा या वर्षीच्या महात्मा गांधी राष्ट्रीय हमी योजनेच्या अंतर्गत आर्थिक गैरव्यवहार झालेला नाही. पशुसंवर्धनाच्या कामांची चौकशी करण्यात येऊन त्याचा अहवाल पंधरा दिवसात मिळाल्यानंतर संबंधितांवर तात्काळ कारवाई करण्यात येईल अशी माहिती रोजगार हमी योजना मंत्री पंकजा मुंडे यांनी दिली. वाळूचं अवैध उत्खनन आणि उपसा रोखण्यासाठी हरित न्यायालयानं निर्देश दिले असून त्याप्रमाणे महसूल विभागामार्फत वाळू उपसा धोरण नव्यानं आणण्यात येणार असल्याची माहिती एकनाथ खडसे यांनी दिली. पाण्याची कमतरता लक्षात घेता राज्यातल्या सर्व औष्णिक प्रकल्पांसाठी सांडपाण्याचा वापर करण्याचा विचार राज्य शासन करत आहे असं ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत सांगितलं. नाशिकलाही आता दुष्काळाच्या तीव्र झळा बसू लागल्या आहेत. गोदावरीचं भरलेलं पात्र ही नाशिकच्या अभिमानाची गोष्ट, पण काल ही गोदावरी कोरडी पडली असून तीर्थ घेण्यासाठी सुद्धा या नदीत पाणी शिल्लक राहिलेलं नाही. साहजिकच भाविकांची आणि पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात रोडावली आहे. जवळपास एकशे एकोणतीस वर्षांनी रामकुंड रित झाल्याचा दावा पुरोहित संघानं केला आहे. निवर्तलेल्या आपल्या आप्तेष्टांच्या अस्थी विसर्जन करण्यासाठी देशभरातले लोक नाशिकला येतात, पण आता अस्थी विसर्जन करण्यासाठी पाणी नसल्यामुळे त्यांना विषण्ण मनानं परत जावं लागत आहे. यंदाही पावसानं ओढ दिली तर काय परिस्थिती उद्भवेल याची कल्पना न केलेलीच बरी. जगभरातल्या सहा अब्ज लोकांसाठी उद्योग निर्मितीचं केंद्र होण्याची क्षमता भारतात असल्याचं अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा यांनी म्हटलं आहे. मुंबईत काल सिडबी अर्थात भारतीय लघु उद्योग विकास बँक आणि एल I C अर्थात भारतीय जीवन विमा महामंडळ यांच्यात सिन्हा यांच्या उपस्थितीत सामंजस्य करार झाला, त्यावेळी ते बोलत होते. हा करार म्हणजे लघु उद्योगांना अधिक भांडवल उपलब्ध व्हावं या प्रयत्नाचा एक भाग आहे. स्टार्टअप आणि स्टँडअप इंडिया मोहिमांद्वारे देशात उद्योजकतेला चालना देण्याचा सरकारचा प्रयत्न असल्याचं सिन्हा यांनी सांगितलं.
अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या बासलापूर इथल्या एका शेतकऱ्यानं संत्र्याच्या दोन झाडांमधल्या जागेत सर्व प्रकारच्या भाजीपाल्याची लागवड करत लाखो रुपयांचा नफा मिळवून अल्पभूधारक शेतकऱ्यांसमोर नवा पर्याय उपलब्ध करून दिला आहे.
अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर रेल्वे तालुक्यातल्या बासलापूर गावात राहणाऱ्या विवेक चर्जन यांनी केवळ एक एकर शेतीत आंतरपीक घेऊन तब्बल एक लाख रुपयांचा नफा कमावला आहे. त्यांच्या शेतात संत्र्याची एकशे पस्तीस झाडं आहेत. या दोन झाडांच्या मधल्या अठरा बाय अठरा जागेत चर्जन यांनी आंतरपीक म्हणून काकडी, टोमॅटो, कारले, पालक, कोबी, कांदा अशा भाजीपाल्यासह रामफळ, सीताफळ, टरबूज, फणस अशा फळपिकांचीही लागवड केली आहे. त्यासाठी त्यांना साठ हजार रुपये इतका उत्पादन खर्च आला आहे.
संत्र्याच्या भरोशावर आपलं जमणार नाही, होणार नाही संत्र्यावर. मग आम्ही आंतरपीक सुरू केलं त्याच्यात घेणं. म्हणजे आठ नऊ आठ प्रकारचे समजा भाजीपाले आहे आणि आठ नऊ प्रकारचे फ्रुट्स आहे. मागच्या वर्षी मी सत्तर हजार रुपये खर्च लावला होता, एक लाख ऐंशी हजाराचा संत्रा विकला होता फक्त. तर आम्हाला त्यावेळेस एक लाख रुपये उरले त्याच्यातून. आता ह्या वर्षी चाळीस हजार रुपये खर्च लावला, आम्हाला ह्या वर्षी अधिक एक लाखाचं उत्पन्न व्हायलाच पाहिजे.
त्यांच्या या यशस्वी प्रयोगामध्ये कुटुंबातील सदस्यांचाही मोलाचा वाटा आहे.
शेतात आल्यानंतर निंदन, कुठं तणकट दिसलं ते काढायचं, काय कुठं काय चालू आहे ते करायचं, म्हणजे असं आम्ही ते नियोजन करतो. मजूर जेव्हा आम्ही अडचण असली आता आपल्याकडून होतच नाही बा तेव्हाच मजूर सांगतोच, नाही तर मजूर सांगत नाही. घरच्या घरीच घरच्या घरीच आपलं चालू राहतं.
जल आणि खतांचं योग्य नियोजन करून त्यांनी भाजीपाल्याचं भरघोस उत्पादन घेतलं आहे. मेहनत, जिद्द आणि चिकाटी याबरोबरच कमी शेतीत पिकांचं योग्य व्यवस्थापन केलं तर यशस्वी शेती कशी करता येते हेच चर्जन परिवारानं दाखवून दिलं आहे.
दुष्काळाच्या परिस्थितीतही काही शेतकरी कल्पकता आणि परिश्रमाच्या जोरावर जोडधंद्यांच्या माध्यमातून फायदेशीर शेती करत आहेत. जळगावच्या एका तरुणानं शेतीमधल्या वेगळ्या पर्यायाचा हा मार्ग दाखवून दिलाय.
पाण्याच्या कमतरतेमुळे दुष्काळाच्या झळा आता सर्वच शेतकऱ्यांना जाणवत आहेत. या पार्श्वभूमीवर जळगाव जिल्ह्यातल्या करंज या गावातल्या अभियांत्रिकी शिक्षण पूर्ण केलेल्या संदीप पाटील या शेतकऱ्याचे प्रयत्न वेगळे ठरतात. आपल्या पूर्वापार शेतीला उत्पादनाची जोड म्हणून मशरूम अर्थात अळंबीच्या शेतीचा पर्याय या शेतकऱ्यानं निवडला आहे.
हा एक प्रोफेशनल प्लांट आहे आणि हा एक खाद्यपदार्थ आहे. हा खाद्यपदार्थ असल्यामुळे आम्हाला निगा घेणे महत्त्वाचे आहे. त्याच्यासाठी वेल स्टरलायझेशन झालं पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही बॉयलर मागवलेला आहे. त्या जी रॉ मटेरियल असतं त्याच्यातून स्टीम पास केली जाते, निर्जंतुकीकरण केलं जातं की जे त्या-, त्याच्यात जे जीवाणू विषाणू आहेत सगळे संपवले जातात. त्याच्यानंतरच त्याच्यात सीड्स टाकले जातात.
राज्याच्या कृषी विभागानं त्याला राष्ट्रीय फलोत्पादन कार्यक्रमाचं पाठबळ दिलं. या सर्व उपक्रमात संदीपला त्याचा भाऊ राकेश आणि कुटुंबियांची साथ लाभली. मशरूम उत्पादनासाठी आवश्यक असणारे स्टेरिलायझर, ड्रायर आदी सामग्री खरेदी करून दमट वातावरण निर्माण करण्यासाठी त्याने तीन हजार बेडचं मशरूम उत्पादन केंद्र निर्माण केलं. या प्रकल्पाची किंमत सतरा लाख पासष्ट हजार रुपये असून सात लाख पाच हजार रुपयांचं अनुदान शासनानं त्याला प्रस्तावित केलं.
ताजे मशरूम विकण्यासाठी संदीप स्थानिक बाजारपेठेचा वापर करतो. जर माल विकला गेला नाही तर ड्रायरमध्ये मशरूम सुकवून एक हजार ते बाराशे रुपये किलो दरानं वितरकांमार्फत नाशिक, अहमदनगर, पुणे इकडे हे मशरूम पाठवलं जातं.
राष्ट्रीय फलोत्पादन अभियान अंतर्गत अळिंबी लागवड हा एक प्रकल्प येथील शेतकरी जे आहे संदीप पाटील आणि राकेश पाटील यांनी उभं करण्याचं ठरवलं होतं. त्यांना वेळोवेळी मार्गदर्शन केले आणि त्याप्रमाणे त्यांनी हा प्लांट इथे उभा केलेला आहे आणि त्याला साधारण सतरा लाख रुपये खर्च आलेला आहे आणि त्याचं चाळीस टक्के अनुदान महाराष्ट्र शासनातर्फे एन एच एम अंतर्गत त्यांना देण्यात येणार आहे.
पारंपरिक शेतीला फायदेशीर जोडधंद्याचा पर्याय निवडून या शेतकऱ्यानं इतर शेतकऱ्यांना फायदेशीर शेतीचा मार्ग दाखवून दिला आहे.
पुण्यात काल संरक्षण विभागाच्या निवृत्त सैनिकांसाठी एकशे एकोणचाळीसाव्या ई पेन्शन अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर्न कमांडचे लेफ्टनंट जनरल बिपिन रावत यांनी या अदालतीचं आणि ई पेन्शन अदालत या संकेतस्थळाचंही उद्घाटन केलं. अशा प्रकारच्या अदालतींचं आयोजन करण्यात यावं अशी मागणी शौर्य पदक विजेते निवृत्त सैनिक, त्यांच्या पत्नी आणि हुतात्म्यांच्या वारसांकडून वारंवार होत होती. जिल्हा सैनिक कल्याण विभागही आता लवकरच ऑनलाईन होणार असल्यानं ते सगळ्यांच्याच फायद्याचं ठरणार आहे, असं राज्य सरकारचे प्रधान सचिव श्यामलाल गोयल यांनी यावेळी सांगितलं. निवृत्ती वेतनासंदर्भातल्या तक्रारी नोंदवण्याकरता अठरा शून्य शून्य अठरा शून्य त्रेपन्न पंचवीस हा टोल फ्री क्रमांक उपलब्ध करून देण्यात आल्याचं ते म्हणाले. केंद्र सरकारनं ऊसासाठी जाहीर केलेली वाजवी किंमत शेतकऱ्यांना देणं बंधनकारक असून तसं न करणाऱ्या साखर कारखानदारांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल होऊ शकतो. तरीही स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते खासदार राजू शेट्टी हे ऐंशी वीस हीच पद्धत वापरत असून शेतकऱ्यांचं नुकसान करत आहेत आणि कारखानदारांचं आर्थिक हित सांभाळत आहेत, असा आरोप शेतकरी संघटनेचे नेते रघुनाथ पाटील यांनी काल कोल्हापुरात पत्रकार परिषदेत केला. यंदाच्या गळीत हंगामात अनेक साखर कारखानदारांनी ऊसाला ठरवून दिलेल्या वाजवी किमतीपैकी वीस टक्के रक्कम अजूनही दिलेली नाही, असं त्यांनी लक्षात आणून दिलं. शेतकऱ्यांच्या दुरवस्थेला कारण असलेल्या कायद्यांचा निषेध करण्याकरता येत्या अकरा तारखेला दुपारी बारा वाजता मुंबईत मंत्रालयासमोर आंदोलन करण्यात येणार असल्याचं ते म्हणाले. ज्येष्ठ नागरिकांची मागणी राज्य शासन अद्यापही पूर्ण करत नसल्याचा आरोप करत धुळे इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर ज्येष्ठ नागरिकांच्या महासंघातर्फे काल वयोवृद्ध नागरिकांचा मोर्चा काढण्यात आला. ज्येष्ठ नागरिकांची वयोमर्यादा पासष्ट वरून साठ करावी, श्रावणबाळ वार्धक्य योजनेतून मिळणारं निवृत्तीवेतन किमान एक हजार रुपये करावं, तसंच राजीव गांधी जीवनदायी योजनेत ज्येष्ठ नागरिकांचा समावेश करून मोठ्या उपचारांसाठी लागणारं शुल्क माफ करावं अशा महत्त्वाच्या मागण्या यावेळी आंदोलकांनी केल्या. नांदेडमध्येही ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीनं या आणि इतर मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकाऱ्यांना आंदोलकांनी निवेदन दिलं.
मुंबईत काल पत्र सूचना कार्यालयात आंतरमाध्यम प्रसिद्धी समन्वय समितीची एप्रिल महिन्यासाठीची बैठक झाली. मुंबई पत्र सूचना कार्यालयाचे अतिरिक्त महासंचालक मनीष देसाई बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. मे महिन्यासाठी बाल कामगार या संकल्पनेवर आधारित जनजागृतीपर कार्यक्रमांना प्राधान्य देण्यात येईल. पुढली बैठक मुंबईत युनिसेफ कार्यालयात सत्तावीस मे रोजी होईल. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचविसाव्या जयंती वर्षानिमित्त वाशिम इथं सामाजिक समता सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. प्रत्येकानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तत्वज्ञानाचा अंगीकार करण्याची गरज असल्याचं मत जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी आज सप्ताहाच्या उद्घाटनावेळी व्यक्त केलं. या सप्ताहात सामाजिक न्याय विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांच्या माहितीचा प्रसार, रक्तदान शिबिर आणि अनेक प्रबोधनपर कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जालन्यामध्ये गेल्या वीस वर्षांपासून कवितेचा पाडवा साजरा करण्यात येतो. कवी आणि कवितेच्या सन्मानासाठी हा कार्यक्रम साजरा होतो. डॉक्टर राजन गवस यांना उर्दू शायर राय राय हरिश्चंद्र साहनी दुखी राज्य काव्य पुरस्कारानं यावेळी गौरवण्यात आलं. तर कवी नाधो महानोर राज्य साहित्य पुरस्कार डॉक्टर अक्षय कुमार काळे यांना साहित्यातल्या समीक्षकांच्या योगदानाबद्दल देण्यात आला. एकीकडे सामान्य माणसाची अस्वस्थता, प्रचंड प्रमाणात झालेला पर्यावरणाचा ऱ्हास, भोवतालचं अस्थिर वातावरण यामुळे कवीची जबाबदारी वाढली आहे, असं डॉक्टर गवस यांनी पुरस्कार स्वीकारल्यानंतर मनोगत व्यक्त केलं. हजरत ख्वाजा सुफी माजिदुल हसन शहा यांचा उरूस आजपासून मुंबईत सुरू झाला. या उरुसात मेहफिले जहांगिरी या दर्ग्यावर मुस्लिम बांधवांनी नमाज अदा करण्यासाठी गर्दी केली आहे. मानवाच्या कल्याणासाठी ईश्वरी संदेशाचा अवलंब करावा आणि सर्वांना सुखशांती लाभावी यासाठी प्रत्येकानं प्रयत्न करावा असं आवाहन या निमित्तानं दर्ग्याचे प्रमुख सज्जादा हसन शहा नशीन डॉक्टर सुफी फैजुल हसन शहा यांनी केलं आहे. या उरूस काळात मुशायरा, मेहफिले समा आदी कार्यक्रम सादर होणार असून देशातले अनेक नामवंत शायर आणि कलाकार यात सहभागी होणार आहेत. उद्यापर्यंत हा उरूस सुरू राहणार आहे. मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत महिला एकेरीत भारताच्या पी व्ही सिंधू आणि सायना नेहवालनं उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. काल झालेल्या सामन्यात पी व्ही सिंधूनं कोरियाच्या जे सुंग हिचा बावीस वीस एकवीस सतरा असा दोन सरळ गेममध्ये पराभव केला. तर सायना नेहवालनं दक्षिण कोरियाच्या बाई युन जू हिचा एकवीस दहा आणि एकवीस सोळा असा पराभव केला.
हवामान. येत्या चोवीस तासात मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. गुढीपाडव्याचा सण सर्वत्र उत्साहात साजरा. शनी शिंगणापूर चौथऱ्यावर आता महिलांनाही प्रवेश मिळणार, विश्वस्त मंडळाची भूमिका. जगभरातल्या सहा अब्ज लोकांसाठी उद्योग निर्मितीचं केंद्र होण्याची भारतात क्षमता, केंद्रीय अर्थराज्यमंत्री जयंत सिन्हा. आणि मलेशियन खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत सायना नेहवाल, पी व्ही सिंधू उपांत्यपूर्व फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता सह्याद्री वाहिनीवर.